राजकीयदृष्ट्या सुपीक असलेल्या लातूर जिल्ह्यात दुष्काळाची दाहकता मात्र कायमच दिसते. रेल्वेनं मराठवाड्यात पाणी आणलं ही चर्चा होती ती या जिल्ह्यातलीच. या जिल्ह्यासाठी रेल्वेनं पाणी आणावं लागलं होतं. या जिल्ह्यातले विलासराव देशमुख हे 8 वर्षे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्याचबरोबर या जिल्ह्यातील शिवराज पाटील चाकूरकरही केंद्रात सातत्याने महत्वाची जबाबदारी सांभाळत होते. मात्र याच लातूरच्या मतदारांनी 2 माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय गृहमंत्र्यांना निवडणुकीत पराभवाचं पाणी पाजलंय. दरम्यान 10 वर्षापासून या जिल्ह्यात भाजपचंच वर्चस्व आहे. डॉक्टर सुनील गायकवाड 2014 साली आणि सुधाकर शृंगारे 2019 साली हे भाजपचे उमेदवार विजयी झाले. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून पुन्हा एकदा शृंगारे मैदानात होते, तर काँग्रेसकडून अमित देशमुख यांचे निकटवर्तीय समजले जाणारे डॉक्टर शिवाजीराव काळगे रिंगणात होते. या निवडणुकीत लातूर जिल्ह्यात जोरदार चर्चा होती ती देशमुख कुटुंबाची. विलासराव देशमुख यांच्या 2 आमदार चिरंजीवांनी या निवडणुकीत चांगला जोर लावला होता. त्यामुळं लातूरमध्ये कोण बाजी मारणार हे पाहावं लागणार आहे. मतदारसंघांच्या फेररचनेत 2008 साली लातूर लोकसभा मतदारसंघ राखीव झाला. या मतदारसंघात लातूर शहर, लातूर ग्रामीण, अहमदपूर, उदगीर आणि निलंगा हे लातूर जिल्ह्यातील 5 आणि लोहा या नांदेड जिल्ह्यातल्या एका विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. तसंच विलासराव देशमुख यांच्या निधनानंतर काँग्रेसची शक्ती ही लातूर शहर आणि लातूर ग्रामीण या मतदारसंघांपुरतीच मर्यादित झाली असल्याचं दिसतंय. अमित देशमुख आणि धीरज देशमुख ही विलासरावांची दोन्ही मुलं इथून आमदार आहेत. 2019 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या सुधाकर शृंगारे यांनी काँग्रेसच्या मच्छिंद्र कामत यांचा 2,89,111 मतांनी पराभव केला. मागील लोकसभा निवडणुकीत 62.44% मतदान झालं होतं. यंदा यामध्ये जास्त वाढ झाली नाही. यात थोडी वाढ होऊन 62.59% मतदान झालंय. त्यामुळं या मतदानाच्या टक्केवारीचा कोणाला फायदा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातील प्रश्न. लातूर लोकसभा मतदारसंघात पाणी प्रश्न, बेरोजगारी, रेल्वे कोच कारखाना, शेतमालाला भाव, सिंचन व्यवस्था, रस्ते हे मुद्दे महत्वाचे आहेत. काँग्रेसनं लिंगायत समाजाचा विचार करत शिवाजीराव काळगे यांना उमेदवारी दिल्यानं या निवडणुकीत रंगत निर्माण झाली. तसंच संपूर्ण देशमुख कुटुंब काळगे यांच्या प्रचारासाठी उतरलं होतं. त्यामुळं काळगे यांचा विजय हा देशमुख घराण्यासाठी प्रतिष्ठेचा मानला जातोय. लातूर लोकसभा मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांच्या प्रचार सभा झाल्या, पण या दोन्ही नेत्यांनी स्थानिक मुद्द्यांवर फोकस न करता एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले. हा मुद्दा देखील मतदारसंघात चर्चेचा ठरला. यापूर्वी दिग्गज नेत्यांना पराभवाचा आसमान दाखवणारे लातूरकर मतदार या निवडणुकीत काय निर्णय घेतात हे 4 तारखेला स्पष्ट होणार आहे. तर मंडळी, लोकसभेच्या लातूर पॅटर्न बद्दल तुम्हाला काय वाटतं? देशमुखांच्या बालेकिल्ल्यात भाजप हॅट्रिक मारणार का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.